राम राम बाबा, मनसूर शेठ राम राम. आ, हे हेले तुम्ही घेतले का? आ, हे मुलं पण अ, व्यापार करतात, म्हणजे जमतं त्यांना व्यवहार काय जमत आहे ना? हां, तर मग कितला घेतले हे? साडे सत्तेचाळीस हजारला घेतले. तर मग अशा प्रकारचे हे हेलेत, पूर्ण पाहून घेऊ. हे असे हेल घेत त्यांचं. चला मग थांबूया इथंच.